I'm कुमारस्वामी यांचे ओवी ग्रंथ चरित्र प्रकाशन सोहळा रविवार झाला सदर आरतीन पार पडला महातपस्वी कुमार स्वामी यांच्या चरित्र संत कवी नारायण काका कुलकर्णी यांनी या अतिशय रसाळ वाणीनं सदर ग्रंथाचे विश्लेषण केले वैकुंठवासी दा कावरे यांचे निष्ठावंत सेवक शिवानंद दसाडे व संजीव कुसुरकर यांनी स्वामीजीबद्दल अगदी रसाळवाणीनं मनोगत व्यक्त केले या सोहळ्यास आदरणीय बलभीम अण्णा बिरादार तपोवन धारवाड व तपोवनचे अन्य पदाधिकारी या ग्रंथ सोहळ्यास उपस्थित होते आदरणीय बलभीम अण्णा बिरादार यांनी देखील आपल्या रसाळ वाणीत स्वामीजींबद्दल अनुभव कथन केले सदर कार्यक्रमास इतर मान्यवर देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमास तपोवन धारवाडचे सेक्रेटरी सतीश सौदी यांनी देखील स्वामीजी बद्दल अनुभव व्यक्त केले व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत सत्कार समारंभ श्री नरवणे साहेब व आदरणीय बलभीम अण्णा बिरादार यांच्याकडून करण्यात करण्यात विज्ञान म्हणजे कसं आहे सांगतो आता तुम्हाला लाईट दिले प्रकाश <laughs> दिले हे स्पीकर दिले कूलर दिले अनेक विमान दिले आता सकाळी ते तर मध्ये नाही दुपारी इथे येत आहे सगळं हे विज्ञान तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे आज तुम्हाला मोबाईल आहे मोबाईलमधून पैसे कुठून पण पाठवताय काही करताय सर्व करताय गोष्टी सगळ्या या पण विज्ञान तुला अनुभव दिले शस्त्रास्त्र दिले तुम्ही साईल दिल सगळं दिलंय पण त्याचा कितपत उपयोग व्हावा कसं व्हावा बघतो एक वेळेस मी एक वाचि सांगतो आज मोबाईलचा कसा फायदा आहे आणि एक, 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 एक तो काय म्हणते त्याला ये तुला मला वरून आदेश आहे आणि मी तुला घेऊन जाणार आहे चल पण तुला ये स्वर्गात घेऊन का नरकामध्ये घेऊन जाऊ कुठं पण घेऊन जा मला मोबाईल आणि चार्जर घेऊ दे मग मला एक लोकात घेऊन जा तर घेऊन जा म्हणजे आज हे मोबाईलची परिस्थिती आहे आज तुमचं लहान बाळ आहे वर्ष दोन वर्षात आहे त्याच्यासमोर मोबाईल दिल्याशिवाय त्याला जेवण करत नाही त्याला मोबाईल नाही तर फोडून जात आज मोबाईल नसेल घरात अरे तू फक्त मोबाईलच बघायचा अभ्यास करत नाहीस काहीच करत नाही सांग तू कसं काय करायला लागेल एवढंच तुम्ही रागावा तो पाच नाही तर घर तुटून जातो किंवा कुठे तोडून फोडून चांगलं आहे लगेच संपर्क होतो लगेच पैसे देतात सगळं सगळं विज्ञानामुळे खूप काही चांगलं आहे पण त्याचे कितपत फायदा पाहिजे विज्ञानामुळे मिसाईल केले अनुबाम केले ब्रह्मास्त्र सगळे केले तुम्हाला होते अर्जुन बाम, बाम, बाम हे बाम हे अग्नी अग्निवाम सगळं म्हणत होते पण आज पण ते आहेतच पण त्या विज्ञानाने काय काय केलंय किती आहे किती फायदा करून घ्यायचा हे तुम्ही यायचं आहे आत्महत्या करून फक्त

बद्ध या प्रकाशन मराठी च्या निमित्तानं तपोवन भक्त परिवार साधक भक्त मेळावा या करता आपण सर्व उपस्थित असलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व या भावी भक्तांच्या चरणी साक्षांप्रणिपात करतो आणि व्यासपीठावर असलेल्या ज्येष्ठांनाही नमस्कार करतो आणि माझ्या मनोगताला थोडस प्रारंभ करतो जसं मी स्वामीजींना हृदयास्थानी हे केलं आणि स्वामी पंच्याण्णव साली देहाच ते झाल्यानंतर आता मी पुरका झालो या भावनेपोटी एक दिवस सिद्धरामेश्वरच्या समाधी मंदिराजवळ प्रार्थना केली त्याचं कारणही असं होतं दिवशी साली स्वामी तपोनमध्ये सिद्धेश्वर मंदिरामध्ये प्रवचनामध्ये सांगितलं होतं की सिद्धरामेश्वराची ही समाधी आहे संजीवनी आहे आणि तिथं जे काही तुम्ही मागशील मागाल ते तुम्हाला दिसतील असं त्यांच्या मुखातून मी पंचिशीला ऐकलं होतं